तिकडे खेळा, समोर समोर खेळा.
हॅलो, नमस्कार. मी संध्या. माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या सर्व गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वप्रथम माझ्या सर्व गोडताईंना, मैत्रिणींना शुभ सकाळ. तर मैत्रिणींनो, आज या व्हिडिओमध्ये न कुठली रेसिपी आहे, न टिप्स आहे, न रुटीन आहे. बघा, आज सकाळी 8 वाजता अचानक माझं ठरलं थोडंसं बाहेर जाण्याचं, म्हणजेच फिरायला जाण्याचं, ते पण मुलीसोबत आणि मुलीच्या मैत्रिणींसोबत. तर हे आहे माझी मुलगी आणि मुलीच्या मैत्रिणी. तर मैत्रिणींनो, चला मी आज तुम्हाला असं ठिकाण दाखवते की तिथं म्हणजे तुम्हीसुद्धा पाहिलं नसेल किंवा तुम्ही कोणी कोणी पाहिलेलं आहे ते कमेंट करून नक्कीच सांगा. मी तर अजून पाहिलेलं नव्हतं, हे मी इथं पहिल्यांदा आलेली आहे आणि ते सुद्धा मुलीसोबत. एकदम छान असं अचानकच ठरलेलं आहे बघा माझं. आपण म्हणतो ना की आपण बोलतो आणि ते होतच बुवा. आपली मनातली इच्छा जर असली की नाही मला हे करायचं आहे, माझ्याकडून होणार आहे, मी केलेलं आहे, मी करणारच आहे, असा आपण पॉझिटिव्ह विचार जर ठेवले ना तर ती वस्तू किंवा ती गोष्ट आपल्याकडून ते नक्कीच होती बघा. तर खरंच माझ्यासोबत पण असं झालं. माझं चालू होतं एक महिन्यापासून की आपल्याला जायचं एका ठिकाणी, आपल्याला जायचं. मी समर्थाच्या पप्पांना म्हणत होते की आपल्याला जायचं, परंतु काही कारणास्तव कामामुळे, त्यांच्या जॉबमुळे जमलंच नाही. तर फायनली आज तो योग आलेला आहे आणि हे सगळं अचानकच ठरलेलं आहे. आदल्या दिवशी रात्री मुलीचा कॉल आला होता की आम्हाला ह्या या ठिकाणी जायचं आहे, तर चलती का? ती सहज बोलली, तर मी म्हटलं नको. परंतु दुसऱ्या दिवशी तिच्या पप्पाला पण ती बोलली होती की मम्मीला पाठवता का? ती सहज म्हटली आणि हे म्हणे मग तुला जायचं असेल तर आवर पटपट आणि जा. मला तर निमित्तच झालं की ते जा म्हटले आणि मी जायला नको, म्हणून मी पण माझं माझं स्वतःच आवरलं. फक्त सकाळी नाश्ता केला, चहा वगैरे केला, पारशे कामं आवरले, आंघोळ झाली आणि लगेच निघाले. जशी होती की तसे सगळे कामं राहू दिले घरातले आणि आता देवदर्शन म्हटलं आणि फिरायला म्हटलं तर नको का, म्हणून मग आम्ही निघालो. सर्वप्रथम घरून निघालो, पास वगैरे काढून घेतली, 2-3 ठिकाणी जायचं होतं म्हणून. पास काढल्याच्या नंतर आम्ही सर्वप्रथम इथं श्रीकृष्ण मंदिर आहे, राधाकृष्णाचं इतकं छान मंदिर आहे. आता तुम्ही मूर्ती पण बघितली, एवढं छान दृश्य आहे. मी तर पहिल्यांदाच बघते आहे खरंच, म्हणजे मी आलेलीच नाही अगोदर, मुलींना माहिती होतं. आणि विशेष म्हणजे माझ्या मुलीचं खूप दिवसात चालू होतं का कृष्ण मंदिर आहे तिथं जायचं आहे, जाणंच झालं नाही काय कारणास्तव. तर हे लोकेशन असं आहे बघा, दौलताबाद येथे आहे. आता तुम्ही कोण कोण गेलं किंवा जाणार असेल तर नक्कीच जा, खूप छान पाहण्यासारखं आहे. आणि संभाजीनगरला जे मंदिर आहे इस्कॉनचं, राधाकृष्णाचं, त्याचीच कॉफी इकडे आहे. खूप छान असं मंदिर बांधलेलं आहे. आणि जे वरती आहे समजा राधाकृष्णाची मूर्ती, ती तर एवढी सुंदर आहे, एवढी भारी आहे की बघतच राहावं वाटतं. आणि जसं आपण असं, मी तर वृंदावनला अजून श्रीकृष्ण वगैरे काही पाहिलेले नाही आहे, परंतु त्याच टाईप इथं आहे, व्हिडिओमध्ये वगैरे बघितलेलं होतं मी. तर इथं वरती असं आहे बघा, लहानपणापासून तर मोठे होईपर्यंत कृष्ण सगळं काही असं व्यवस्थित फोटोद्वारे, म्हणजे असं दृश्य असं छान टिपलेलं आहे. त्यांनी फोटोद्वारे असं सांगितलेलं आहे. खूप छान डिझाईन वगैरे केलेली आहे. मला तर खूप आवडलं. आम्ही ज्यावेळेस तिथं गेलो ना, तर खूप छान असे फोटो वगैरे काढले, दर्शन वगैरे घेतलं. मी तर घरून बेलपत्र वगैरे नेलेले होते, फुलं रुईचे बेलपत्र, मग ते सगळे काही असे छान वाहिले, दर्शन वगैरे घेतले. त्याच्यानंतर फोटोशूट केलं मुलींनी. आता मुलींचं कसं असतं, गेलं म्हणजे छान ठिकाण दिसलं की फोटो काढण्याचा मोह आवरत नाही. आणि मलासुद्धा तसंच आहे की मला पण फोटो काढण्याचा मोह तर बिलकुलच आवरत नाही. वरचे दर्शन झाले, वरचं सगळं पाहणं झालं, फोटो झाले. त्याच्यानंतर अंडरग्राऊंडमध्ये इथं म्हणजे तळघरात इतकं छान मंदिर आहे महादेवाचं. पार्वती, महादेव आणि गणपती, इतकी छान मूर्ती आहे, एवढं भारी वाटलं तिथं पण. तर अशा प्रकारे आम्ही इथं पण आलो खाली. आम्हाला नव्हतं माहिती, परंतु तिथले जे गुरुजी आहे ना, तर गुरुजी म्हटले की खाली तळघरामध्ये महादेवाचं पण स्थापना वगैरे आहे, तिथं पण जा. अगोदर आम्ही त्यांना विचारून घेतलं की इथं फोटो व्हिडिओ काढायला चालतील का, कारण बोर्ड होता की मोबाईल वापरण्यास मनाई आहे. परंतु त्यांना विचारल्याच्या नंतरच आम्ही व्हिडिओ वगैरे केले, फोटो काढले, कारण नको बोलणे वगैरे बसतात. आपण मोबाईल काढायचा, व्हिडिओ करायचा, फोटो काढायचे आणि तिथून त्यांनी ओरडायचं की फोटो काढण्यास मनाई आहे. असं नको व्हायला म्हणून आम्ही पायऱ्या ज्यावेळेस चढलो त्याच वेळेस त्या गुरुजींना विचारून घेतलं की आम्ही फोटो वगैरे काढले तर चालेल का? ते हो म्हणले. आणि विशेष म्हणजे गर्दी वगैरे पण नव्हती, त्यामुळे त्यांनी हो म्हटलं असेल, नाही तर तिथं स्पष्ट लिहिलेलं होतं की मोबाईल वापरण्यास मनाई आहे. मग आम्ही तिघी चौघीच होतो म्हणून छान असं फोटो काढले, व्हिडिओ केले. त्याच्यानंतर वरचे श्रीकृष्ण, राधा आणि कृष्णाचे दर्शन झाल्याच्यानंतर, फोटो झाल्याच्यानंतर छान असं आम्ही महादेव, पार्वती, श्री गणेशाचं दर्शन घेतलं. आता मी दुरूनच बेल वाहत होते, पण माझा पण मोह आवरेना जवळ जायला. घरून छान असे बेलपत्र आणलेले होते, बेलपत्र वाहिले, आरती केली. तिथं फुलवाती, तूप, दिवा सगळं काही होतं. छान अशी आरती केली, दर्शन घेतले. त्याच्यानंतर सगळं काही झाल्याच्यानंतर आम्ही नाश्ते केले. घरून नाश्त्यासाठी आणलेलं होतं आम्ही. स्वातीच्या सासूबाईने इडली वगैरे करून दिलेली होती. थालीपीठ होते, गुलाबजामू होते, चिप्स वगैरे घेतले होते मी. त्याच्यानंतर आम्ही नाश्ता वगैरे जेवण पोटभर करून घेतले आणि परत पुढच्या प्रवासाला निघालो. पुढचा प्रवास म्हणजे घृष्णेश्वर मंदिर, तुम्हाला तर माहीतच आहे.
परत पास दाखवली, परत बसमध्ये बसलो. त्याच्यानंतर इथं आम्ही वेरूळला आलो. आता वेरूळला तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे का 12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग ते म्हणजे श्री घृष्णेश्वर. तर मी जे समर्थाच्या पप्पाला म्हणत होते एक महिन्यापासून की आपल्याला जायचं जायचं, तर हेच ते ठिकाण आहे. घृष्णेश्वरलाच मला यायचं होतं, कारण जवळपास 2-3 वेळेस माझ्या स्वप्नात घृष्णेश्वराचं मंदिर आलं आणि घरामध्ये एक छोटंसं पिल्लू पण निघालं होतं, महादेवाचं जे गळ्यात असतं ते पिल्लू पण निघालं होतं. त्यामुळे माझी इच्छाच होती जायची आणि शेवटी तो योग आज आलेला आहे. तिथं जोपर्यंत आम्ही बाहेर होतो तोपर्यंत ठीक होतं. आता इथूनच मी तुम्हाला कळस दर्शन दाखवते. इथूनच तुम्ही कळस दर्शन घेऊन घ्या, कारण आतमध्ये मोबाईल नेण्यास मनाई आहे. म्हणून मी फक्त बाहेरचं शूट वगैरे केलं की बुवा आम्ही ह्या या जागी आलेलो आहे आज, म्हणून मी छान असं बाहेरचं शूट वगैरे करून घेतलं. त्याच्यानंतर आम्ही इथं पण फक्त प्रसाद घेतला, कारण बेलपत्र आणि फुलं तर होतेच आपल्याकडं. त्यानंतर ऊन तर खूप होतं आज. मुलींना असं वाटलं की पाऊस यायला पाहिजे, आभाळ आलं पाहिजे, मग चटके वगैरे बसणार नाही. परंतु छान तिथं नेट वगैरे आथरलेलं होतं म्हणून चटके वगैरे बसले नाही. तर खूप ऊन होतं. त्याच्यानंतर आम्ही आतून दर्शन वगैरे करून आलो छान असं. तर आता खूप ऊन असल्यामुळं मुलींचं चालू होतं, खूप गरमी होऊ लागली. मग मी त्यांना एका ठिकाणी रस पाजला. आता जो मी आता तुम्हाला घोडा दाखवला तो माझ्या मुलीनं तिच्या भाच्यासाठी घेतला होता. खूप छान होता आणि व्यवस्थित बसला. मी पण दोन आणले छोटे छोटे, तिनं पण एक आणला. त्याच्यानंतर ते घेतणं झाल्याच्यानंतर आम्ही रस मागवला, छान असा रस घेतला. मुलींना पण बरं वाटलं थोडंसं. नाश्ता वगैरे केलेलाच होता, परंतु परत रसची ऑर्डर देऊया. रस वगैरे घेतला. त्याच्यानंतर आम्ही जे लेण्या आहे तर तिथं मुलींचं चालू होतं लेण्या बघायला जायचं, परंतु खूप उशीर झाला होता. लेण्या बघायला 2 ते 3 तास तरी लागतात, म्हणून नको म्हटलं, कारण घरी पण लवकर जायचं होतं. आता नवऱ्यानं परमिशन दिलं, मग जास्त उशीर वगैरे व्हायला नको. परंतु काय माझे पण घरी सगळे कामं राहिलेले होते. छान आम्ही इथं असं गार्डनमध्ये आलो. तिथंच जवळ लेण्याजवळच गार्डन आहे. माझ्या मुलीची जी मैत्रीण आहे आरती नावाची, तिला माहिती होतं हे गार्डन वगैरे, म्हणून ती म्हटले काकू चला आपण शांत निवांत तिथं बसू. मग काय आम्ही ह्या छान असं गार्डनमध्ये आलो. मी बघितलं तर खूप असे झाडं होते, छान असं गार्डन टाईप होतं. तर छान गप्पा वगैरे केल्या, थोडंसं फ्रेश वगैरे झालो आणि सावली तर इतकी भारी होती, अशी थंडीगार, बरं वाटलं तिथं जरा. त्याच्यानंतर जे आमच्याकडं परत शिल्लकचं राहिलेलं होतं, चिप्स, बिस्किट, चॉकलेट, पाणी शिल्लकचं होतं, त्यांनी ते खाल्लं. छान अशा गप्पा करत करत मैत्रिणींचं चालू होतं. अशी काहीतरी मैत्री पाहिजे बघा, यांची मैत्री कधीच तुटू नये. आणि विशेष म्हणजे यांची अजून एक मैत्रीण घरी राहिलेली आहे, तिला आम्ही मिस करत होतो. आणि मुलीच्या ज्या मैत्रिणी आहे त्याच मला पण माझ्या पण मैत्रिणी आहे, कारण आपण जर त्यांच्यासोबत फ्री राहिलं, फ्री बोललं तर आपल्यासुद्धा त्या मैत्रिणी होऊ शकत्या.
नको खा तुम्ही.
मुलीसारखं स्ट्रिक्ट राहिलं तर मुलीच होऊ शकत्या, परंतु त्यांना कम्फर्टेबल वाटलं मी त्यांच्यासोबत आले तर, कारण त्यांना असं मी काही रागावले वगैरे नाही, एकदम मैत्रिणीसारखं राहिले. त्याच्यानंतर गप्पा वगैरे झाल्या, इथं पण नाश्ता झाला.
इकडे घ्या समोर, समोर ठेवा.
त्याच्यानंतर मुलींनी इथं जे आपण पकडापकडी म्हणतो त्या टाईप यांनी छान असं पकडापकडी खेळलं. मी व्हिडिओ वगैरे करत होते. खूप एन्जॉय केला, खूप भारी वाटलं. सारखं कॉलेज, अभ्यास, घरा या सगळ्या गोष्टींपासून तरी त्यांना एका दिवसाची सुट्टी मिळाली होती. तर एका दिवसाची सुट्टी म्हटलं की एन्जॉय तर केलाच पाहिजे ना. खूप छान असा एन्जॉय केला मुलींनी. विशेष म्हणजे मला तुम्हाला इथं एक गोष्ट सांगावीशी वाटतीये की मला देवानं मुलगी दिली, परंतु मुलगी म्हणून नाही तर ती मैत्रीण म्हणून आहे मला. आणि आम्ही एकमेकीच्या गोष्टी सगळ्या एकमेकीला शेअर करत असतो, सुखदुःखाच्या असो. जशी ती तिसरी चौथीला होती, तिला थोडंसं समजायला लागलं. कोणाचं भांडण असो की काही असो, सगळं मला येऊन सांगत होती. शाळेतलं तसंच आणि कॉलेजमधलं पण तसंच. तिचं कोणी मित्र असेल, मैत्रिणी असेल, सगळं मला शेअर करत होती आणि अजून पण तसंच आहे. आणि ही आमच्या दोघींची मैत्री कायमस्वरूपी अशीच राहू द्यावी देवानी, असं मला तरी वाटतं. मी जे माझ्या मुलीसोबत वागते, जे मैत्रिणीसारखं राहते, फ्रीडम देते, तर ते तुम्हाला योग्य वाटतं का हे कमेंट करून नक्कीच सांगा की मी मुलीसारखंच तिच्यासोबत आईसारखंच वागलं पाहिजे, ते सुद्धा सांगा. सगळं झाल्याच्यानंतर सिटी बस आली. सिटी बसला परत एकदा पास दाखवली आणि घरी आलो. घरी यायला 6 ते 6:30 झाले. छानपैकी असं फ्रेश झाले आणि दिवे लावले. दिवे लावल्याच्यानंतर स्वयंपाक केला. आता आम्ही जेवतो, तुम्ही जेवायला. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. माझ्या सर्व गोडताईंना, मैत्रिणींना शुभरात्री.